काय बनवते हे काजल?
पुवावरती रबडी टाकली आहे आणि मग ती खायची आहे. त्याच दिशेला करते बरोबर. आबोलीची आणि अंकुरची. छोटू बाय कर. छोटू बाय.
बाय करून दे. बाय. मग संध्याकाळी लवकर ये.
चला बाय बाय.
हा, बाय बाय बाय.
अबोली आली होती मला सोडायला, आता मन्नू आलाय घ्यायला.
आओ ताई फिर.
हा
एक रोज अभी आओ, अभी जाएंगे ना तो फिर. ये ना गाड़ी वो उधर है ना, मेरे को थोड़ा सा कंफ्यूजन हो जाता है, वो थोड़ा सा ऊपर नीचे वो गली
चल
हा हा
मैप और वो इधर कुछ है ही नहीं, वो कान में डालेंगे, मैप में डालेंगे, इससे अच्छा बोला जान दो.
हा, लावायला काही नाही नाही ते.
पोचली की फोन कर तू पण. हा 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 मी पण करेल.
हो हो, तू पण कर फोन. चला मग येऊ.
हो बाय बाय. सो अबोली गेली, मन्नू आलाय आता मला घ्यायला. बसू का? मी घरी आलेली आहे. अकरा वाजता आलो आम्ही घरी. यायला वेळ लागतो. आणि घरून येताना आमच्या घरच्या झाडाच्या सीताफळ आणले होते. स्वतः पप्पांना दिले होते खायला आणि ते कुठे गेले काम करतात ते. राजे आमचे छोटाक, मी माझ्या आप्पा बरोबर येणार आहे आई असं म्हणाला आणि तो आत्याकडे राहिलाय. ठीक आहे, पप्पांचं काय चाललंय बघूया. भाजी बनवत आहे. कशाची भाजी पप्पा?
मटर, आलू मटर.
आलू आणि मटरची भाजी बनणं चाललंय. मी आईकडे आलेली आहे आणि किचनमध्ये उभी झालेली आहे. सो घरून जे सीताफळ आणले होते त्या सीताफळाचा सगळा गर काढून झालाय. आणि आम्ही दसऱ्याला केली होती, छान झाली होती सीताफळ रबडी. मन्नूला म्हटलं दूध घेऊन ये, आल्यावर त्याने दूध आणलंय. आणि मग आता मी करणार आहे मस्त सगळ्यांसाठी सीताफळ रबडी. मात्र ही काही रबडी मला चालणार नाही, कारण आपल्याला आधीच बरी नाहीये ना. सो बघा अशी मस्त सीताफळ रबडी माझी तयार झाली. आता हिला जरा गार व्हायला ठेवावं लागेल. माझ्या मामाची फरमाईश आहे की आज मालपुवा भी बनाया जाए रबडी के साथ. तो आता मी पहिल्यांदा बनवणार आहे, भिजवून ठेवलंय मात्र. हा हा रुक हा. आणि पप्पांनी इथे केली आहे आलू मटरची मस्त भाजी. आईच्या पोळ्या तयार आहे, समोसे आले, वरण भात पण तयार आहे.
काय बनवते हे काजल?
<laughs> मी बनवते मालपुवा, पहिल्यांदा बनवणार आहे मी.
मालपुहा. हा. अरे वा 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 वा, छान छान आहे.
माझ्या मामाची फरमाईश आहे. पप्पा इथे कॅमेराला बोट लागतंय ना. आता याला अनारसासारखं तळायचंय म्हणे.
अबे ऐसे- हाँ अच्छा अंदर छोड़ना.
हा छोटे बाबा ऊपर आ गया.
हाँ बस पलटा ले.
हा पलटाती ना.
थोड़ी देर से मत सेक उसको, अंदर जाना चाहिए.
वो तो नीचे जाके फिर ऊपर उठना.
हाँ, वैसे ही आया हुआ.
नीचे से आया ना?
हाँ.
हाँ, अब बना सही, पलटा दे उसको.
नहीं, अभी पलटाया मैंने.
डंडी उधर
केलेलं आहे. आता यानंतर याला चासणीत टाकायचं आणि आम्ही तर केली आहे मस्त रबडी, तर रबडी टाकणार आहे मी. असा एक पहिला मालपुवा केलेला आहे, ज्याला अजून चासणीमध्ये टाकायचे राहिले, ती चासणी अजून करायची वेळ आहे. वो हमारे यहाँ क्या हो गया आई?
तू बोले पाक में, पाक में कि रबड़ी में
हाँ, इसमें भी शक्कर डाली हो.
बोला.
सो गाईज, मालपुवे सुद्धा केलेले आहेत बघा. आता हे चासणीत टाकायचे नाहीये, म्हणजे आता याच्यावर मस्त अशी जी सीताफळ रबडी केली आहे ती अशी टाकायची आणि मस्त खायची आहे. सो आणि जाऊयात. तो गाईज, या जेवायला. आता आम्ही बसलो आहेत, समोसा आहेत, पोळी, कोशिंबीर नाही घेतली मी आंबट असल्याने, थोडी रबडी अगदी थोडीशी घेतली आहे.
कोशिंबीर दी ना में
आलू पालकची भाजी आहे आणि ही आहे आलू मटार. आम्ही बसलो जेवायला. हा काही चणाचा काला चना पापड आहे, मसाला पापड.
अच्छा बनाया कि गणिता अच्छा बना.
हाँ, अच्छा बना, खा के देख ना. सो मामा, आई, मन्नू आणि पप्पा आम्ही सगळे बसतो जेवायला. सो बघा, असा मालपुवावरती रबडी टाकली आहे आणि मग ती खायची आहे.
ग्यारह तारीख को है उसका.
मस्त झोप झाली माझी आता. कारण व्हिडिओ एडिट करायचा होता मला, हेडफोन कुठे हेडफोन कुठे ते शोधले, काय रे झोपू घेतलं. रांगोळी काढण्याचं काम चाललेलं आहे माझं. सव्वा पाच झालेत. असा वेल काढून घेतला आणि ते काढते आता काहीतरी. तयारी करायची आहे. पप्पा गेलेले आहेत वर गच्चीवर, <coughs> आम, चंद्र येतो काय ते बघण्यासाठी. आणि मग लगेचच आता मी मस्त अशी साडी नेसणार आहे. अं, तुम्हाला दाखवेलच. आई पण नेसणार आहे कारण मामा पण आला आहे, त्यामुळे तिची पण भाऊबीज होऊन जाईल. <coughs> रे दे.
हो गई क्या?
मी आता गच्चीत आली आहे आणि आभाळ आलंय, चंद्र दिसतो का म्हणून हे बघण्यासाठी. बघा कसं मस्त आभाळ आलंय. मग अशी तर गडगडतच होतं, असं वाटेल की किती पाऊस येतो आणि किती नाही. माझी तयारी झाली आहे पण चंद्र काही दिसला नाही अजून. सो चंद्राचं औक्षण करायचं आहे. अं, या दिशेला दिसणार आहे समोरच्या, त्यामुळे मग आई त्याच दिशेला करते बरोबर. हं. क्या दो?
नारियल
हां ले, हां रुक.
लो.
आई वो जुना घे नवीन दे करीनी.
हाँ, वो तो अभी ये करूंगी ना.
हम्म.
तू कर ना पूजा.
हा ना, करते मी.
घ्यावं लागेल.
पप्पाचं झालंय स्वतःच्या फोनमध्ये घेणं. त्यांना सांगते की आप माझा चांगला फोन आहे,
दे.
घ्या हा फोन घ्या, इथे उभे राहा.
थोड़ा सा देखना.
मत आओ. जुनं घे नवीन घे.
देखो भैया, वो लाल बटन है, वो दबाने का.
दबा दो.
नहीं, सब दबा दिया मैंने.
आप पप्पा सिखा रहे हैं उनको यूट्यूब का वीडियो कैसे बनाना.
हम्म. हम्म.
चल गाई.
और वो डब्बा कहाँ गया ब्लैंकेट?
ब्लिंकिट मामा देने वाले.
हाँ.
आई
हाँ, मामा को बैठना.
चलो अभी.
नहीं.
मामा, सो मामा पण आलेत माझे यावर्षी पहिल्यांदा.
ये लो.
काय पाडव्याचे पैसे काढून ठेवले का?
हाँ हाँ.
जय हो. ठीक है.
मनु, वो पिन अच्छी भी होगी अपनी.
ये मैं भी नहीं लेके जाऊंगा, बहुत वजनदार है, बिल्कुल छूटेगा, वजनदार है.
हा ठेवले. चला बाय बाय. मन्नू मला आता सोडायला येतोय. तुमची भाऊबीज झाली आणि आता मला जायचंय परत आबोलीकडे. सो
तुला पाहिजे चल आपलं.
चला मच्छालय मन्नू, फिश वगैरे शंभूला आणावं लागेल आपल्याला इथे, घेऊन येऊ आपण. सो आम्ही आता इथून पुढच्या आईच्या घरापासून पुढच्या स्टॉप पर्यंत बाईकवर जातोय आणि इतकी हवा येते, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे बारीक बारीक चालू झालाय पण जोरदार येईल त्या आधी मेट्रोने पळा.
आम्ही आल्यापासून बंद पडलाय ना.
मेट्रोने प्रवास करायचा आहे. आज अगदी चक्क काजल साडी नेसून आलेली आहे. स्टेशनला बघा रांगोळी. बघा झालं ना, आम्ही मेट्रोने आलोय. पाऊस चालू झालाय, ओलं झालो असतो आपण.
खूप पाऊस येतोय बघ ना इथं बघ.
आणि बरं याने आलो, जर कॅब केली असती तर ट्रॅफिक त्याच्यात अडका, त्यापेक्षा मेट्रोने सेफ जा, म्हणून आम्ही मेट्रोने निवडले.
आणि पाऊसचं पण शांत.
मेट्रोतनं आलो आणि आल्या आल्या मन्नूने घेतलेला आहे बर्गर. काका
हम्म
हॅलो भाई, आम्ही येऊन गेलेलो आहोत. आता प्रतीक, अबोली आणि सगळेजण येत आहे. मन्नू मला इथपर्यंत सोडून देणार आहे आणि पुन्हा मन्नूला मग इथून घरी जायचंय.
जा.
चला चला, मेट्रो स्टेशनला काढलेल्या रांगोळ्या मस्त काढल्या आहेत. सगळीकडे दिवाळी चालली आहे ना बाबा. मग बघा कसे थांबले, जोरदार पाऊस चाललाय. कसं काय करणार देवा. हो ती काय,
चला जीजू, अभी कल अभी चलो इधर से ट्रेन पड़ता हूँ मैं, उधर से आता हूँ मैं.
हो बेटा, फोन कर पोहोचल्याचा. मन्नू पोहोचल्याचा फोन कर बेटा. हो हळू जा.
येणार होता.
नाही, जोरदारच पाऊस चाललेला आहे बाबा. चला
अरे कोणाला नाही, अरे बंबू कोणाला नाही.
अजी अजी बंबू. गाईज, मी घरी आलेली आहे.
नाही मला उठून नाही त्याला.
हसा तो मला म्हणे, आई तू मला विचारलं नाही नानीकडे येत चलतो का म्हणून, है ना बम्मास.
नाही म्हणतो. नाही नाही नाही.
तो आम्ही आलो आता इथे. भाऊबीज चालली आहे, यांची राहिली होती आबोलीची आणि अंकुरची.
बापा.
हा.
हा
नमस्कार करा.
नमस्कार.
थांबा एक मिनिट.
तुझ्यासाठी घ्या, घाला, मस्त घाला.
ओके. अरे वा, दोन वेळा.
आज भाऊबीज, आज पाडवा नव्हे, आज पाडवा नव्हे, भाऊबीज नाही आहे.
तुम्हाला नमस्कार नाही करत.
प्रांजल ताई, नभाताई
हा.
पुढे सरका.
खुर्ची वाकळी करतो टोपी.
छान छान, मस्त मस्त. हे फोटो मस्त येतो बघ, फोटो.
इकडे बघ, हात लावायचा नाही.
ए आईकडे पहा, आई काय
फोटो फोटो फोटो.
छोटू छोटू छान छान.
हसून दे, हसून दे, हसून दे.
चीज.
हसून द्या, हसून द्या.
असा असा असा.
टोपी सोड ना, टोपी
चला आता इकडे बघा.
म्हणून टोपीला हात नाही लावायचा.
सोड.
हे बघा असं. हात लावला का आपण टोपीला नाही नंतर दिसतंय.
असं हा बर.
खाली पाव बेटू.
तुम्ही का उठला?
चल चल अबोली. हा, सगळे आजी आजोबा करा.
शाबाश.
हॅपी भाऊबीज म्हणायचं सगळ्यांना.
अरे अरे, ते आशीर्वाद तर देऊ दे.
अच्छा ना.
वेळ नाही एवढा.
पळायचीच घाई.
वेळ नाही, वेळ नाही जरा.
नमस्कार.
केला.
ओव्हरटाईम चालू आहे जरा.
आ- आईला कर, पप्पाला कर, पप्पाला.
पटापटा ते शिवाशिवी खेळ.
त्याला पाय शोधून द्यायचे ना, त्याला पाय शोधून द्यायचे ना.
शिवाशिवी चालू.
तो कसे पाय शोधले होते आईचे त्यांनी.
हा भाऊबीज.
हा.
माझा फोन आहे का?
या कॅमेरा.
हा, शेवटी करू ना एकदम. नंतर पहिली दिवाळी आहे.
Thank you.
हा.
आई हात लाव.
सो गाईज, आम्ही अबोलीकडे आहोत. माझी भाऊबीज झाली, अंकुरची पण भाऊबीज झाली. छान झाला हा व्हिडिओ. मी इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye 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 bye.